नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सत्ताधारी Mahayuti ला प्रचंड बहुमत मिळाले, पण निकालाला तीन दिवस लोटले तरी Mahayuti ला अद्याप आपल्या मुख्यमंत्री पदाचा तिढा सोडवण्यात यश आले नाही. सूत्रांच्या माहितीनुसार भाजप मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावर धक्कातंत्र वापरण्याची शक्यता आहे. या प्रकरणी तीन फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू आहे. त्यात फडणवीस यांना तूर्त थांबवण्याचे निर्देश दिले जातील. यामुळे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचे मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पूर्ण होण्याचे मार्ग मोकळे होण्याचे चिन्ह आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण याची चर्चा सुरू झाली आहे. भाजपला सर्वाधिक एकशे बत्तीस जागा मिळाल्यामुळे भाजप नेते Devendra Fadnavis यांच्याच गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल असा दावा केला जात आहे. पण सत्ताधारी शिवसेनेने Eknath Shinde यांच्या नावाचा आग्रह धरला आहे. या घडामोडीतच Mahayuti ने मुख्यमंत्री पदासाठी एक चारच्या फॉर्म्युलेला पुढे आणल्याची माहिती आहे. या फॉर्म्युल्यानुसार Eknath Shinde यांना पुढील एक वर्षासाठी मुख्यमंत्रीपद कायम ठेवले जाऊ शकते. त्यानंतरची चार वर्षे Devendra Fadnavis यांच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवले जाऊ शकते. Devendra Fadnavis यांच्या प्रतिमेचा प्रश्न. यासंबंधीच्या वृत्तानुसार Devendra Fadnavis यांची प्रतिमा राज्यात मराठा विरोधी नेता म्हणून तयार झाली आहे. ही प्रतिमा भविष्यात त्यांच्यासाठी अडचणीची ठरू शकते. त्याचा फटका नववर्षाच्या प्रारंभी होणाऱ्या मुंबई महापालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत बसू शकते. त्यामुळे या निवडणुका हातावेगळ्या होईपर्यंत शिंदे यांच्याकडे हे पद ठेवले जाऊ शकते. त्यानंतर फडणवीस राज्याची सूत्रे हाती घेऊ शकतात. Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वात दोन हजार सोळा साली भाजपने मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत चांगली कामगिरी केली होती. त्यामुळे आता देखील त्यांच्या नेतृत्वात भाजप स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत चांगली कामगिरी करेल. त्यात Eknath Shinde उपमुख्यमंत्रीपदी राहून चांगले योगदान देऊ शकतात असेही यासंबंधी सांगितले जात आहे. अजित पवारांचे स्वप्न पूर्ण होणार. Eknath Shinde व Devendra Fadnavis यांच्यासह अजित पवारांचेही मुख्यमंत्रीपदाचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी Mahayuti त अन्य एका फॉर्म्युल्याचीही जोरदार चर्चा सुरू आहे. त्यानुसार पहिले दोन वर्ष Devendra Fadnavis, त्यानंतरची दोन वर्षे Eknath Shinde व अखेरचं एक वर्ष Ajit Pawar यांना मुख्यमंत्री पदावर आरूढ होता येईल. याशिवाय फडणवीस व शिंदे यांना अडीच अडीच वर्ष मुख्यमंत्री पद देण्यावरही चर्चा सुरू आहे. भाजप शिंदेंना केंद्रात महत्त्वाचे खाते देणार. Devendra Fadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री झाले तर भाजप Eknath Shinde यांच्याकडे किंवा त्यांच्या पक्षाच्या एखाद्या नेत्याकडे केंद्रात महत्त्वाचे खाते सोपवू शकते. श्रीकांत शिंदे यांचा राज्य मंत्रिमंडळात समावेश केला जाऊ शकतो. या सर्व चर्चा आहेत, त्यावर अंतिम निर्णय अद्याप होणे बाकी आहे. दरम्यान नव्या सरकारचा शपथविधी शनिवारी किंवा रविवारी होण्याची शक्यता आहे. Mahayuti मधील होत असलेल्या घडामोडीबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपले मत कळवा. आमचे असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज टी व्ही मराठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.